नमस्कार, मी वृक्षमित्र संतोष मुगटकर. आज पाच जून दोन हजार पंचवीस पर्यावरण दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. गेल्या सात वर्षापासून आपण नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका वृक्षमित्र फाउंडेशनच्या मार्फत शहरामध्ये अनेक मोठे मोठे वृक्ष लागवडीचे प्रयोग करतो आहोत आणि त्याच अंतर्गत मागच्या वर्षी आपण पंचवीस हजार वृक्ष लागवडीचा टप्पा पार केला. आपण सर्व नागरिकांना माझं नम्रपणे आव्हान आहे की या हरित अभियानामध्ये यावर्षी सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे, कारण आपल्या आपलं जे नांदेड शहराचं क्षेत्र आहे त्याच्यामध्ये झाडं अतिशय कमी झालेले आहेत. आठ लाख लोकसंख्या असलेल्या या नांदेड शहरामध्ये फक्त तीन लाख झाडं आहेत. म्हणजेच आपण आपलं हरित क्षेत्र हे अतिशय कमी आहे, ते वाढलं पाहिजे, आपलं तापमान कमी झालं पाहिजे, या शहरामध्ये पर्यावरणपूरक असं वातावरण निर्माण झालं, यासाठी हे एक अभियान हरित नांदेड अभियान, यामध्ये आपल्यासोबत वीस सामाजिक संस्था यावर्षी काम करतायत. अजूनही सामाजिक संस्थांना माझं आव्हान आहे की सर्वांनी या या हरित नांदेड अभियानामध्ये सहभाग घ्यावा. यामध्ये आपण वृक्ष भेट देऊन लागवड करणार आहोत. त्यामध्ये जे आपलं सव्वीस हजार वृक्ष लागवडीचं यावर्षीचं लक्ष आहे आणि हे सव्वीस हजार वृक्ष लागवड करत असताना प्रत्येक वृक्ष जगला पाहिजे त्याच्यासाठी एक चांगलं नियोजन करण्यात आलेलं आहे. आदरणीय आयुक्त महेश कुमार डोईफोडे यांनी याबाबत चांगलं नियोजन.